रवी न्यूज नाइन मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे हो oh, सर आज सांगलीमध्ये तांदूळवाडीत जी दुर्दैवी घटना घडली आमचा हर्षल पाटील विलं न मिळाल्यामुळे हा जग सोडून गेलाय त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सन्मान राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला पाठवलंय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मनसे अभियंता आणि कंत्राटार संघटना या संघटनेचे आम्ही सगळे पदाधिकारी आहोत त्या संघटनेचे अध्यक्ष आहेत गौरव वालावलकर माझ्याबरोबर मी स्वतः कार्याध्यक्ष आहे सरचिटणीस अमित शिंदे आहेत उपाध्यक्ष नितेश खाडे आहेत माझ्या मागे आणि चिटणीस प्रकाश शेलार त्याचबरोबर ह्या गावचे आमचे सहकारी वैभव आहेत आणि मनसेचे आमचे रस्ते असतापनाचे अमोल काळीकडे आहेत फार दुःखद घटना घडली आहे मला या सरकारला विचारायचं की तरुण होतकरुना गमवायचं म्हणजे आता शेतकऱ्यांची आत्महत्या होतीच तेव्हा आता कंत्राटाराने आत्महत्या करायची का हा अधिकाऱ्यांचे भाऊबंधू कंत्राटर झालेत अधिकारी त्यांचीच बिल पास करतात असंही आम्हाला कळलंय चार पाच वर्षापूर्वी मुंबई मुंबईकडे जगदाळे नावाच्या एका कंत्राटाने आत्महत्या केली होती म्हणजे आता सरकारनी ठीक आहे लाडक्या बहिणी आहेत पण मग हर्षलची बायको लाडकी बहीण नाही का तुमची हर्षेलची आई लाडकी बहीण नाही का कंत्राटरांचे पैसे दुसऱ्या हेडला वळवायचे आणि कंट्रा काम करून द्यायचं नाही आम्हाला असंही कळलं की इथे काही मोठी झेंडा आहेत त्यांच्याकडे सगळी कामं असतात आणि मग ते लोकांना काम मला नावं नाही कोणाची घ्यायचे मग अशा लोकांनी अशा संघटनांनी ह्या लोकांवर शोषण करून त्यांना काय मिळणार आहे असा तरुण जर महाराष्ट्रातनं हिरबोसला आणि आत्महत्या करायला लागला तर कुठे आपण महाराष्ट्र घेऊन चाललो आहे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मोठ्या विकासाच्या गोष्टी करतात पण विकास करणारे हे कंत्राटरच आहेत ना मग हे जे लहान कंत्राटर आहेत त्यांच्याबद्दल विचार नको करायला का पापू मंत्र्याचं पाप आहे त्याला माहित आहे कोणी काम केलेलं म्हणे हो या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर कोण काम असेल सब कॉन्ट्रॅक्टरच करतो मेन कॉन्ट्रॅक्टर किती काम करतात मला सांगा ना आम्ही सगळे कंत्राटर आहोत आणि इंजिनियर आहोत आम्हाला माहिती आहे काय चालतं ते असा हात वर करून सरकार तर कसं चालेल त्यामुळे या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत या सरकारने या गोष्टीकडे इतकं दुर्लक्ष केलेलं आहे आज बा राज्यभरामध्ये कंत्राटदारांचे जवळजवळ एक लाख कोटीच्या वरती पैसे पेंडिंग आहेत ते कोणाचे त्यांच्या बहिणी त्यांच्या बायका तुमच्या तुमच्या लडक्या बहिणी नाहीत का मग इलेक्शन पुरता पैसे वाटून कंत्राटारा नुकसान जर आपण अन्याय करणार आहोत तर हा अन्याय जनतेवरच आहे असं आम्हाला वाटतं आणि म्हणून सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी आम्हाला तातडीने इथे पाठवलं आम्ही पाटील कुटुंबियांच्या कुटुंबियांची भेट घेतली त्यांचं सांत्वन केलं त्यांच्या मागे आम्ही भक्त उभे आहोत असं आम्ही त्यांना सांगितलं आणि यापुढे पुढच्या आठवड्यातच हनुमान राजसाहेबांची भेट आमची होणार आहे त्यांनी वेळ दिलेली आहे आणि हा विषय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कसा जाईल आणि अगदी मग कुठचाही कंत्राटर असू त्या कंत्राटचा एकही रुपया राहणार नाही याची आम्ही साहेबांच्या तर्फे आम्ही पूर्ण आंदोलन करणार आहोत महाराष्ट्रभर आणि हा विषय लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत कसं या मजूर संस्थांवर पडणारी जी कामं असतात ना ते चेअरमॅनचंच नाव त्या त्या कामावर लागलं जातं तो कोणाला सबलेट करतो हे नाव कधी शासना दरबारी येत नाही बेसिकली मग मा महाराष्ट्रभर सगळे सब कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ओळखत नाही का बेसिकली हा कळलं का आणि त्या का, गुलाबरा पाटील सोडून द्यावं म्हणजे हे पानटपरी चावण्याचं काम नाही आहे काम नाहीये कॉन्ट्रॅक्टर काय असतात ते आम्हाला माहित आहे आणि अजित पवारांनी सगळे पैसे कुठे ओळखले ते आम्हाला माहिती आहेत वित्त मंत्री आहेत ना त्यांनी सांगावं गेल्या वित्त मंत्री की हे या महाराष्ट्राचं बजेट या महाराष्ट्राच्या विविध हेड वरचे असलेले पैसे हे कुठे कुठे वळते केले काय ना पैसे मिळाले नाही हात वर करणं म्हणजे की त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव येणार मेन कॉन्ट्रॅक्ट वर ज्या मजूर संस्थेच्या नावावर नाव पडलं असेल त्यावर पडणार त्याच नाव असणार ना म्हणजे हे हात वर करणार का आहे म्हणजे एक एका मुला मुलाचा नाहात जीव गेलाय आणि तुम्ही हात वर करताय इतकं बेदर्मी निधर्मी आणि निधर्मी सरकार या पुढे असा या महाराष्ट्रात नसेल असं मला वाटतं त्यांना अजिबात संवेदना आहेत त्या माणसाच्या